नमस्कार, आपण पाहताय news18 lokmat. सध्या देशामध्ये राफेलचा मुद्दा चांगलाच तापलाय. काँग्रेस आणि भाजपमध्ये तोफा धडधडतात. विरोधी पक्ष मात्र यावर प्रतिक्रिया देताना दिसत नाही. राष्ट्रवादीचे नेते शरद पवार जे बोलतील ते अर्थातच महत्त्वाचं असणार आणि याच मुद्द्यावर ते नेमकं काय बोलले, राज्यातल्या काही भागातील दुष्काळजन्य परिस्थिती, बदलता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यासह अनेक विषयांवर शरद पवार यांनी न्यूज 18 लोकमतचे समूह संपादक डॉक्टर उदय निरगुडकर यांच्या अनेक प्रश्नांना दिलखुलास उत्तरं दिली. चुकवू नये अशी ही मुलाखत आता आपण पाहूयात.
शरद पवार साहेब, सध्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. परतीच्या पावसाचा काही नेम नाही, शेतकरी चिंतातूर आहे. अनेक भागामध्ये आपल्याला आत्ता आकाशाकडे डोळ्याला शेतकरी दिसतोय आणि पायाखाली करपलेली पिकं दिसत आहेत. काय सांगाल?
साधारणतः आता महाराष्ट्रात संबंध राज्याची या संबंधीची मी माहिती घेतली आणि मी उद्यापासून त्या सगळ्या परिसरात जवळपास 6-5 तारखेपर्यंत मी फिरणारच आहे. उद्या जाणार आहे, परवा दिवशीपासून लातूर, उस्मानाबाद, बीड वगैरे त्या संबंध, अहमदनगर या सगळ्या ट्रॅकमध्ये माझी जी माहिती आहे, साधारणतः विदर्भामध्ये, वऱ्हाडमध्ये पावसाच्या संबंधित स्थिती ही ठीक होती. मराठवाड्यामध्ये यंदाच्या वर्षी बऱ्याच जिल्ह्यामध्ये पाऊस कमी आहे. विशेषतः बीड, परभणी, जालना, औरंगाबाद, लातूर, उस्मानाबाद हा ट्रॅक, त्याला धरून सोलापूर, सांगली, साताऱ्याचा वरचा भाग म्हणजे महाबळेश्वर ट्रॅकला भरपूर पाऊस, पण माण, खंडाळा हा जो इकडचा भाग आहे त्या सगळ्या ट्रॅकमध्ये, पुणे जिल्ह्याचा काही भाग हा बारामती, इंदापूर जाऊन ट्रॅडिशनल जो शिरूर दुष्काळी म्हणून त्या ट्रॅकमध्ये या सगळ्या ठिकाणी यंदाच्या वर्षी पाऊस नाही आहे. पण त्यातलं एक गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे, त्यातला मराठवाड्याचा जो भाग आहे तो खरीपचा ट्रॅक आहे आणि खरीपचा पाऊस साधारणतः आपल्याकडे 7 जूनला पाऊस म्हणतो, तो 7 जूनचा जो पाऊस होतो, जून जुलै, त्याच्यामध्ये जी पेरणी होते ते खरीपचं पीक ऑक्टोबर नोव्हेंबरला येतं आणि त्याच्यावर त्या भागातल्या लोकांचा शेती व्यवसाय हा सबंध अवलंबून असतो.
हो, अवलंबून असतो.
आता हा भाग जो आहे सातारा, सांगली, पुणे, बारामती, सोलापूर, नगर हा मुख्यतः रबी ट्रॅक आहे आणि रबी ट्रॅकमधला पाऊस हा साधारणतः ऑगस्टमध्ये येतो. ऑगस्ट सप्टेंबर याच्यात चांगला पाऊस येतो आणि मग नंतर तो त्याच्यावर पेरणी करून रबीचं पीक घेतो.
तर यावेळी काय झालं, महाराष्ट्राचं टोटल उत्पादन जर तुम्ही बघितलं रबी खरीपचं तर बाय अँड लार्ज ठीक आहे, एक्सेप्ट मराठवाड्यातला तो सगळा परिसर. आणि रबीचा अजून तो सगळा काळ संपलेला नाही आहे. जनरली आपल्याकडे गणपती आणि गणपती विसर्जनच्या काळात पाऊस पडतोच, पण हा पाऊस लांबतो सुद्धा खूपदा.
पाऊस पडतोच.
मला अनेकदा असं लक्षात आलं आहे की अगदी दिवाळीच्या तोंडापर्यंत पाऊस लांबलेला आहे आणि त्यामुळे रबी ट्रॅकमध्ये मी एकदम आशा सोडलेली नाही आहे. पण
आता सोलापूरला 25% पाऊस झालाय फक्त, काही भागांमध्ये 50% आहेत.
नाही, आत्ता वाईट आहे, आत्ता वाईट आहे. म्हणजे त्याच्याजवळ मी म्हणतो मी आशा सोडली नाही, कारण मी अजूनही आशेवर आहे की अजून एक दोन नक्षत्र आणि हा जो रबीचा काळातला जो पाऊस थोडा उशिरापर्यंत येतो तो येण्याची शक्यता आहे. यावेळी एक जमेची एक बाजू आहे, जमेची एक बाजू आहे की मोठी धरणं सगळी भरली, म्हणजे जायकवाडीला भरपूर पाणी आहे, इथं उजनीला भरपूर पाणी आहे, भाटघर किंवा या सगळ्या धरणं ही सगळी धरणं भरली आहे आणि त्यामुळं प्रचंड दुष्काळ येतो, त्याला पिण्याच्या पाण्यापासून प्रश्नाला तोंड द्यावं लागतं.
हो, उजनीला भरपूर आहे. नाशिककडची सगळी धरणं भरलेली आहेत जवळपास. भातसा भरलाय, तानसा.
ती तोंड परिस्थिती येणार नाही, परिस्थिती येईल ती फक्त पिकाच्या संबंधीची येईल.
काही ठिकाणी हुमण्या रोगानं शेतकरी प्रचंड संत्रस्त आहे. काय करायला पाहिजे,
काही ठिकाणी नाही, समान महाराष्ट्रात ज्या वेळेला पाऊस कमी पडतो आणि त्याच्यासंबंधी थोडंसं उष्णतेचं प्रमाण आवश्यक असं अनुकूल असं नसलं तर हुमणी ही वाढत होती. हुमणी ही बहुतेक ठिकाणी असतेच कमी जास्त, पण या वेळेला हुमणीचा प्रादुर्भाव सबंध राज्यामध्ये आणि विशेषतः जे ऊसाचं क्षेत्र आहे त्या भागात अति झालेलं आहे. आणि ते इतकं झालेलं आहे की यंदाच्या वर्षी महाराष्ट्रातलं ऊसाचं एकंदर उत्पन्न हे याआधी आम्हाला रेकॉर्ड उत्पादन होईल असं वाटत होतं आणि रेकॉर्ड उत्पन्न होईल असा माझी उद्याच बैठक आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या साखर कारखाना प्रतिनिधींची आणि शेती तज्ज्ञांची, त्याच्यामध्ये आम्ही याचा विचार करणार आहोत. आणि ती बैठक कशासाठी बोलवली होती, ती बोलवली होती एक महिना दीड महिन्याच्या पूर्वी आणि त्याचा हेतू यंदाच्या वर्षी शुगरकेनचं प्रोडक्शन जास्त होऊन साखरेची निर्मिती जास्त होईल आणि त्यामुळे तिला मार्केटमध्ये पडणाऱ्या किमतीला तोंड कसं द्यायचं याचा विचार करण्याच्यासाठी आम्ही उद्याची ही बैठक बोलवली होती. आणि हे चित्र महाराष्ट्रात होतं, पण यामध्ये 10% क्रॉप हे हुमणीच्यामुळे खराब झालेलं आहे आणि साधारणतः 10% याच्यातलं नुकसान हे हुमणीच्यामुळे होईल, व्यक्तिगत शेतकऱ्याचं नुकसान होईल आणि सामूहिक राज्याचं नुकसान याच्यामध्ये.
काय केलं पाहिजे शासनाने?
याला आत्ताचा उपाय नाही, आता याला कडक ऊन पडलं तर ते हुमणी तिचा हे करतात आणि त्याला औषधं आहेत, पण औषधाच्या बाबतीत ते फवारणी करता येते, पण फवारणी तुम्ही मी दोघंही शेतकरी शेजार शेजार, तुम्ही फवारणी केली तुमच्या शेतात तर मी नाही केली तर माझी फिमणी परत तुमच्याकडे तुम्हाला त्रास देते.
मर्यादित होईल.
त्यामुळे याच्या बाबतीत आता उद्याच्या आमच्या बैठकीत आम्ही हेच सांगणार आहोत की बाबांनो, प्रत्येक शेतकऱ्याच्याकडे जाऊन त्याला त्या हुमणीच्या संबंधीची औषधं आहेत ती प्रत्येकाने मारलीच पाहिजेत, या संबंधीची खबरदारी ही घ्यायचं मार्गदर्शन तुम्ही करा. हे नाही केलं तर हे संकट वाढेल आणि हुमणी तिचं सर्कल तोडावं लागेल. ते सर्कल जर आता आपण ती हुमणी संपवली नाही आणि ती जमिनीत तशीच राहिली तर त्यानंतर पुढच्या वर्षीसुद्धा त्याचा प्रादुर्भाव होऊ शकतो. आता सर्कल तोडायचं असेल तर त्याचा औषधाची फवारणी सरसकट करणं, तिचा विमोर करणं आणि नंतर पुढं उन्हाळा येतो त्या उन्हाळ्यामध्ये कडक उन्हाळा झाल्याच्या नंतर राहिलेलं ते सुद्धा त्याच्यात नष्ट व्हायला मदत होते.
कापूस, सोयाबीन अशी प्रकारची पिकं घेणारे शेतकरी देखील आज चिंतातूर आहेत. काय केलं पाहिजे शासनाने?
त्याच्यामध्ये कापसावर बोंडअळीचा प्रादुर्भाव जास्त आहे आणि त्याच्यावर जी काळजी घ्यायला पाहिजे ती घेतली गेलेली नाही. ह्या सोयाबीनवर सुद्धा तशा प्रकारचा रोग थोडा बहुत आहे. आता शेतकऱ्यांनी याच्यामध्ये काय करण्याच्या संबंधीची मर्यादा आहे, त्याच्यामध्ये एकच आहे की राज्य सरकारच्या कृषी खात्यानं सामूहिक फवारणी या संबंधीचा मोठा कार्यक्रम घेतला पाहिजे. कारण मी माझ्या शेतात केलं आणि तुम्ही नाही केलं, त्यांनी प्रश्न नाही. असे प्रश्न महाराष्ट्रात यापूर्वी आले आणि मग त्यावेळेला आपण ही हेलिकॉप्टर्स वगैरे ही सगळी आजूबाजूची मागवतो आणि सरसकट सगळ्यावर आपण फवारणी त्याचे काही दोष आहेत, पण सरसकट फवारणी करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यातून त्याची सुटका होण्याच्या संबंधीची मदत होते. आणि ती झाल्याच्या नंतर ज्या वेळेला आपण त्या कापूसीचं पीक काढू आणि तो कापूस काढल्याच्या नंतर ती पराठी जे झाड ते राहील ते कंप्लीट नष्ट केलं पाहिजे आणि नष्ट करून सबंध उन्हाळ्यामध्ये कुठलंही पीक न घेता ती जमीन भाजली पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये असलेले हे किडे हे उद्ध्वस्त व्हायला मदत होईल.
तूर आणि मूग या दोन्हींना हमीभावापेक्षा जवळपास 1,500 रुपये कमी दिल्याच्या अनेक घटना आमच्या चॅनलवर आम्ही दाखवल्या. मग हमीभावाचा जो वादा केला होता त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, हमी भावाच्या म्हणजे आत्ताच्या मोदी सरकारने हमी भाव थोडे वाढवलेत आणि सरसकट केल्याच्या संबंधीचं धोरण चांगलं जाहीर केलं.
पण मी हमी भाव याचा अर्थ काय, मिनिमम सपोर्ट प्राईस त्या कायद्यामध्येच तरतूद अशी आहे की मिनिमम सपोर्ट किमान पाऊस आधारभूत किंमत सरकारने जाहीर केल्याच्या नंतर जोपर्यंत त्या आधारभूत किमतीच्यापेक्षा अधिक किमतीनं तो शेतकऱ्याचा माल खरेदी होत असेल त्यावेळेला मार्केट इंटरव्हेन्शन, शेतकऱ्याचा मालाची खरेदी करण्यासाठी राज्य आणि केंद्र शासनाने मार्केटमध्ये उतरण्याची आवश्यकता नसते.
करेक्ट.
ज्या दिवशी सरकारने जाहीर केलेल्या धोरणाच्या किमतीच्यापेक्षा मार्केट खाली जातं त्यावेळेला सरकारची जबाबदारी आहे की 100% तुम्ही जो भाव तुम्ही जाहीर केला त्यांनी खरेदी केली पाहिजे आणि शेतकऱ्याला दिलेला शब्द तुमचं धोरण कृतीत आणलं पाहिजे. आज अशी उत्तम यंत्रणा फक्त पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेशमधला नॉर्थ दिल्लीच्या जवळचा जो भाग आहे तो त्या तीन ठिकाणीच आहे, अडीच ठिकाणीच आहे. पंजाबमध्ये, हरियाणामध्ये गहू आणि तांदूळ 100% खरेदी केला जातो. आज नाही, दरवर्षी. फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाची यंत्रणा उत्तम आहे, तिथल्या सरकारच्या यंत्रणेला ती सवय आहे, त्यामुळे तिथं होतं. बाकीच्या ठिकाणी अशा प्रकारची यंत्रणा तयार करायला अलीकडच्या काळामध्ये कुठं संकट येतं त्यावेळी तयारी सरकारने केलेली नाही. महाराष्ट्रामध्ये तूर हरभराच्यासाठी घोषणा केल्या, दर जाहीर केले, पण 15-15 दिवस लोक तुरीचे साठे बाजारात पडलेले आहेत आणि खरेदी करायला कोणी येत नाही. मध्येच पाऊस पडला, त्याचं नुकसानही झालं. या संकटात शेतकरी अधिक गर्तेमध्ये गेलेला आहे.
आपल्याकडे पाऊस जो अवेळी अकाळी पडतोय त्याच्याबद्दल एक असं बोललं जातं की जेव्हा हवामान खातं सांगतं, आता अनंत चतुर्दशीला पाऊस पडला असं सांगितलं होतं, परंतु महाराष्ट्रात फार पाऊस पडला असं आपल्याला दिसत नाही. आमचे अंदाज नेमके का चुकतात? आपण जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात तेव्हापासून हे असंच चालू आहे
नाही, माझा अनुभव तसा नाही आहे. म्हणजे तुम्ही म्हणता तसे अंदाज चुकतात, ॲसेसमेंटही चुकतं. पण मी देशाचा कृषीमंत्री असताना माझी एक पद्धत अशी असायची की जगामध्ये हवामानाचा पर्जन्यमानाचा उत्तम स्टडी करणारे काही देश आहेत, काही संस्था आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची संस्था आहे अमेरिकन नेव्ही. कारण अमेरिकेचे अनेक जहाजं ही जगातल्या सागरामध्ये कुठं ना कुठेतरी असतात आणि त्यांचं अत्यंत महत्त्वाचं सैन्यदल नेव्हीचं त्याच्यामध्ये असतं.
जगभरात.
त्यामुळं साहजिकच त्यांना हवामानाच्या संबंधीची अत्यंत ॲक्युरेट माहिती सातत्यानं पुरवण्याची यंत्रणा ही अमेरिकन नेव्हीने जाहीर केलेली, तयार केलेली आहे. त्यांचा रिपोर्ट, त्या प्लेट्स असतात हवामानाच्या, त्या मी दरवर्षी मागवायचो. त्या मागवत असताना अमेरिका, जर्मनी, जपान, इंग्लंड आणि भारत या सगळ्या ऑब्झर्वेटरीमधले रिपोर्ट आम्ही मागवत असतो. एकदा मे महिन्यात मागायचो आणि नंतर जूनच्या अखेरीला मागवायचो. मेमध्ये अंदाज दिला जातो आणि जूनच्या नंतर अधिक वास्तव चित्र त्या ठिकाणी मांडलं जातं.
ॲक्युरेट.
आता ही पुण्याची जिथं ऑब्झर्वेटरी जी आहे त्याला सिमला हाऊस म्हणतात ना, तर ती मी बघितलं ह्या जगातल्या ज्या उत्तम ऑब्झर्वेटरीचे जे रिपोर्ट आहेत त्यांचे रिपोर्ट आणि सिमला हाऊसच्या रिपोर्टमध्ये फारसा फरक नव्हता.
सिमला हाऊस
म्हणजे हिंदुस्थानातलं या संबंधीचं काम करणारे विभाग चांगलं काम करतात, पण कधीतरी त्यांच्याकडून चुका होतात.
सक्षम आहेत.
आपल्या देशामध्ये 90% काम उत्तम झालं त्याचं लोक समाधान करतात आणि विसरतात, आणि 10% चूक झाली असेसमेंटच्या संबंधी.
आपण जसं सिमला हाऊसमधल्या हवामानाच्या वेधशाळेबद्दल बोलतोय, तशी या मोदी बागेमध्ये एक राजकीय वेधशाळा आहे, जी राजकीय वेधशाळा भारतातल्या राजकारणाचा अचूक वेध घेत असते. सध्या रफाईलवरून या देशामध्ये प्रचंड मोठा गदारोळ सुरू आहे. रोज उठून राहुल गांधी एक एक त्याविषयी आरोप करतायत, मोदी त्याला उत्तर देत आहेत, जितना कीचड फेकोगे उतना कमल खिलेगा, अशा प्रकारची सगळी रचना चालू आहे. परंतु विरोधी पक्ष राहुल गांधींच्या बरोबर उभं राहताना दिसत नाहीत. याबाबत मायावती, ममता ह्या काही बोलताना दिसत नाही. असं का होतंय?
असं की ह्या प्रश्नावर किती बोलावं कितपत बोलावं या संबंधीची मतं वेगळी आहेत. मला कालच विचारलं प्रेसनी, तुमचं काय मत आहे? दोन गोष्टी आहेत. माझं मत ॲज अ फॉर्मर डिफेन्स मिनिस्टर, हे जे हवाई दलामधलं नवीन उपकरण आहे रफाल, हे अत्यंत उपयुक्त आहे, उत्तम आहे, याची गरज आहे.
करेक्ट.
त्यामुळे त्याच्या उपयुक्ततेच्या संबंधी माझ्या मनात शंका नाही. प्रश्न आता आलेला आहे की त्याच्याबद्दलची माहिती किमतीच्या संदर्भात देण्याच्या संबंधित असं म्हणण्यात येतं की एक किंमत पूर्वीच्या सरकार असताना ऑफर केली होती, आज ही केलेली आहे आणि त्याच्यात इतका फरक आहे आणि त्या संबंधीची वास्तव माहिती द्या ही मागणी आहे.
550 कोटीच्या आसपास.
मला विरोधकांच्याकडून जी मागणी या एअरक्राफ्टच्या संबंधीची तांत्रिक मागणी सांगा असं म्हणतात, ती मागणं शहाणपण असं वाटत नाही. कारण त्या विमानाची केपेबिलिटी, त्याची तांत्रिक माहिती, त्याची एकंदर कपॅसिटी, त्याचा हल्ला करण्याचा डिस्टन्स आणि कोणत्या प्रकारची आयुधं त्याच्यात वापरून ती उद्ध्वस्त करता येईल त्या परिसर, या संबंधीची अधिक डिटेल माहिती ही जाहीर करण्याची आवश्यकता नाही. ती जाहीर करणं याचा अर्थ ज्यांच्यापासून आपल्याला संरक्षण करायचं आहे त्यांच्यासमोर आपला सगळा कित्ता उघड करणं आहे. त्यामुळे त्याला जे मागणं आहे ते मला योग्य दिसत नाही. पण विरोधकांची दुसरी जी मागणी आहे आणि तीच आता खऱ्या अर्थाने मागणी करते, किंमत काय, तर किमतीच्या संबंधीची मागणी मान्य करायला मला काहीही अडचण दिसत
यावर जॉईंट पार्लमेंटरी कमिटी असावी.
नाही. जर किंमत तुम्हाला नाही तर ते काय म्हणतात, सिक्रेट आहे. जॉईंट पार्लमेंटरी कमिटीची मागणी केली, ते म्हणतात जॉईंट पार्लमेंटरी कमिटीने हे सगळं बाहेर येईल, बाहेर त्यातलं तांत्रिक माहिती बाहेर येईल. मला आठवतं आहे बोफोर्सच्या वेळेला हा प्रश्न आला होता.
करेक्ट.
बोफोर्सच्या वेळेला त्यावेळेला पुन्हा पुन्हा सांगितलं जात होतं की आम्ही टेक्निकल माहिती सोडून बाकीची माहिती देतो. पण सुषमाजी विरोधी पक्षनेत्या होत्या, बाकीचे सगळे लोक, मी पार्लमेंटमध्ये होतो त्यावेळेला, केंद्र सरकारमध्ये होतो, पण कुणी ऐकलं नाही. आम्हाला जॉईंट पार्लमेंटरी कमिटी पाहिजे. शेवटी जॉईंट पार्लमेंटरी कमिटी नेमली, त्याच्यामध्ये जवळपास 40% लोक विरोधी पक्षाचे होते आणि ती जॉईंट पार्लमेंटरी कमिटी नेमल्याच्या नंतर निघालं काहीच नाही. त्यामुळे जॉईंट पार्लमेंटरी कमिटी काँग्रेसचं राज्य असताना आज सत्तेवर त्यांनी मागणी केल्याच्या नंतरसुद्धा मान्य केली त्यांच्या वतीनं. आज तेच लोक सत्तेवर आहेत, मग ते मागणी करणाऱ्यांना निर्णय घेण्याचा अधिकार असताना अशी कमिटी नेमायला काय अडचण येते ही शंका मनामध्ये येते. आणि मला असं वाटतं की त्यांनी उगाच हे प्रकरण ताणू नये. दोन्ही बाजूनी टेक्निकल माहिती देण्याच्या संबंधीची आवश्यकता नाही, त्याचा आग्रह अपोजिशनने धरू नये, पण किमतीच्या संबंधीचं वास्तव चित्र आणि ह्या किमती बदलल्या का त्याची कारण मीमांसा हा मागण्याचा देशवासियांचा अधिकार आहे आणि तो यांनी केला पाहिजे.
89 सालच्या निवडणुका बोफोर्सच्या खरेदीवरच लढल्या गेलेल्या होत्या, भ्रष्टाचाराचे आरोप झालेले होते. आत्ता 2019च्या निवडणुका यातलं बोफोर्स राफेल असणार आहे.
असं आहे की त्यावेळी सुद्धा अनेक राजकीय पत्रपंडित जे बोलायचे किंवा हा विषय त्यावेळी निघायचा, याचा परिणाम होईल का, आणि अनेक लोक म्हणायचे याचा काही परिणाम होणार नाही, कुणाला कळतं बोफोर्स काय. पण एखादं सार्वजनिक मालमत्तेतून भ्रष्टाचाराच्या संबंधीची आणि देशावर परिणाम होणारी एखादी घटना घडली हा विषय समाजात जास्त गेला तर मग त्याचे परिणाम वेगळे होतात. म्हणजे मला आठवतं आहे, एक दिवशी मी बिहारमध्ये होतो त्यावेळेला, आणि बिहारमध्ये जात असताना नंतर मला कुठच्या रेल्वेने जायची वेळ आली आणि त्या रेल्वेला फर्स्ट क्लास नव्हता. तर मग ठीक आहे, आम्ही सगळ्यांच्यावर बसलो, मी, तारिक अहमद, आमचे काही जे सहकारी. आणि तिथं माझ्या पलीकडे एक वयस्कर खेडूत आणि त्याचा मुलगा आणि 2-3 लोक बसले होते आणि त्यांची त्यांच्या गावातल्या ग्रामपंचायतीतल्या काही गैरव्यवहाराची चर्चा चालू होती की आपल्याकडे. तर तो म्हातारा म्हणला, अरे अपने पंचायत में बफर हुआ. म्हणजे बफर हुआ याचा अर्थ म्हणजे काहीतरी भ्रष्टाचार झाला. बफर हॅज बिकम सिम्बॉलिक, म्हणजे भ्रष्टाचाराचं हे एक सिम्बॉलिक राहून तसं.
मग आता राफेल ती जागा घेईल.
तर आता मला असं वाटतं की कदाचित याचं राफेल झालं असे खेड्यापाड्याचे लोक म्हणले आणि ते जर पोचलं तर त्याचे परिणाम होतात.
पण हे सगळं करताना एक विश्वासार्हता लागते. ती विश्वासार्हता आज काँग्रेसच्या नेतृत्वाकडे आहे असं वाटतं आपल्याला?
नाही, विश्वासाचं काँग्रेसकडे आहे का नाही हा महत्त्वाचा प्रश्न नाही. निर्णय ज्यांनी घेतला त्यांनी ती विश्वासार्हता दाखवली पाहिजे. लोकांना काय वाटतं म्हणजे मोदींच्या व्यक्तिगत त्यांच्या या संबंधीची शंका लोकांच्या मनात असं मला वाटत नाही, परंतु ही माहिती दडवली जाते किंवा आजच्या संरक्षण मंत्री ज्या पद्धतीनं आता हल्ली मी गेले 15 दिवस बघतोय त्या काही या बाबतीत बोलायला त्यांना जरा बाजूला केलेली दिसते. जेटली साहेब आलेले दिसतात, ते अधिक आर्टिक्युलेट आहेत, ते जरा नीट मांडणी करायला लागलेत. पण ज्या पद्धतीनं रक्षामंत्र्यांनी संरक्षण मंत्र्यांनी त्याची मांडणी केली त्याच्यातून शंकेचं घर हे अधिक मोठं होत गेलं.
एक शेवटचे दोन प्रश्न. अलीकडच्या काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने स्वतःचं रिपोजिशनिंग केलं असं म्हटलं जातं. गोळवलकर रिडिफाईंड अशा प्रकारचा शब्दप्रयोग देखील वापरला गेला. 3 दिवस या संदर्भात दिल्लीमध्ये त्यांनी एक विचारगोष्ठीचं आयोजन केलेलं होतं. अर्थात सर्वांना आमंत्रण होतं, काँग्रेसच्या नेत्यांनाही होतं, परंतु सगळ्यांनीच विरोधी पक्षांनी त्याच्यावर बहिष्कार घातला दिसला. काय नेमकं साधलं याच्यामुळे असं वाटतं आपल्याला?
बेसिकली त्यांचा सतत प्रयत्न गेले काही दिवसापासून चालू आहे. मला आठवतं आहे एक 2-3 वर्षापूर्वी या पुण्याच्या जवळ कुठलं गाव ते मारुंग, तर तिथं असंच काही ते हजारो त्यांचा हे कार्यक्रम ठेवला होता आणि सगळ्यांना बोलवलं होतं.
म्हाळुंगे
म्हणजे माझ्या घरातलं माझे मोठे बंधू शेती करतात किंवा करायचे, त्यांचे चिरंजीव रोज शेती आणि ऊसाच्या वगैरे शेतात काम करतात, कधीच राजकारणात नाही. मला नंतर कळलं ते गेलो तर मी त्याला विचारलं तू कसा काय गेला? काय नाही, ते लोक आले होते म्हणजे आमचं काय चाललं आहे बघायचं, मला एक क्युरिओसिटी होती, मी गेलो. असं वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना ते त्यावेळी त्यांनी बोलवलं होतं, ती नावंही आली होती नंतर वृत्तपत्रामध्ये. या सगळ्यामध्ये त्यांचा जी एक आयडिओलॉजी आहे त्या आयडिओलॉजीमध्ये एक संकुचित मर्यादित एका विशिष्ट जाती धर्माच्या संबंधीचे कळत नकळत आगरी भूमिका घेणारी जी विचारधारा आहे ती थोडी बाजूला ठेवून आम्ही देशाचा, समाजाचा व्यापक विचार करणारे घटक आहोत हे जनमानसात रुजवण्याच्या संबंधीचा हा कॉन्शियस एफर्ट त्यांचा चालू आहे. तो एफर्ट करत असताना मी फक्त त्या शिबिरापुरतं किंवा कॉन्क्लेव्हला बोलवलं इथपर्यंत धरत नाही. त्यातली दुसरी एक जमेची बाजू आहे आणि ती म्हणजे समजा भूकंप झाला, त्या भूकंपाच्या वेळेला मदतीला ज्या संस्था आल्या त्याच्यात RSSही होती. कुठं महापूर झाला त्या महापुरामध्ये तिथं जे पुरामध्ये सापडलेल्या कुटुंबांना बाहेर काढण्याच्यासाठी RSSचे लोकसुद्धा पुढं कामाला येतात. त्यामुळे एका बाजूनं संकटाच्या काळामध्ये विधायक कामातून आपली प्रतिमा एक वेगळी करण्याच्या संबंधीचा कष्टानं जाणीवपूर्वक प्रयत्न करणं हा एक त्यांच्या कार्यक्रमाचा भाग दिसतो. आणि दुसरा समाजातला middle class, higher middle class, intellectual section या सगळ्यांना मीडिया यांना असोसिएट करून वेगवेगळ्या प्रश्नावर चर्चा करून आम्ही आमचं ओपन हाऊस आहे हे दाखवण्याच्या संबंधीचा प्रयत्न त्याच्यामध्ये चालू. माझ्याकडे असं 3-4 पुस्तकं मी वाचतो आहे, म्हणजे गेले महिनाभर मी त्याच्यावरतीच पुस्तकं गोळा केलेली आहे.
<laughs> शरद पवार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पुस्तकं वाचता ही एक फार मोठी breaking news आहे.
म्हणजे गोळवलकर गुरुजींचं विचारधन त्याचं माझं मोठंच मोठं पुस्तक आहे. माझ्याकडे इथं कॉपी आहे, पुण्याला कॉपी आहे, मुंबईला कॉपी आहे, दिल्लीला कॉपी आहे, कारण जिथं मी असतो, कारण ते मोठं पुस्तक आहे, त्यावेळी मग तिथं असताना त्यातला काही भाग वाचतो.
त्याच्यावर शरद पवार यांचे बंच ऑफ थॉट्स येणार आहे का? <laughs> एक शेवटचा प्रश्न, आपल्याला एक बिरुद चिकटलेला आहे, ते म्हणजे जाणता राजा. जाणता राजा हे पद पेलावं देखील लागतं. राजेपद प्रत्येकाला पेलवलं जातंय असं वाटतं आपल्याला?
असं आहे, माझ्या पक्षामध्ये राजे बरेच आहेत आणि हल्ली वृत्तपत्र त्याची नोंदी सारखी घेतात, त्यामुळं राजेपद राजांनी ते पद सांभाळण्याच्यासाठी सातत्यानं खबरदारी घेतली नाही तर बऱ्याच जणांना त्याच्या यातना कारण नसताना सहन करावं लागतात. आणि हे सगळं मी माझ्या सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या सहकारी मित्रांच्या माध्यमातून बघतो. आता जाणता राजा वगैरे हे म्हणण्यात मला काही फारसं त्याच्यात हे वाटत नाही. प्रश्न असा आहे की तुम्ही समाजकारण करत असताना किंवा सत्तेच्या किंवा विरोधी बाजूला बसल्याच्या नंतर ज्या लोकांच्या मदतीनं, पाठिंब्यानं तुम्ही आज इथपर्यंत पोहोचलेला आहात, त्यांच्या सुखदुःखाच्या आणि संकटाच्या काळामध्ये तुम्ही तातडीने जाणं हे तुमचं कर्तव्य आहे. आणि ते जातात त्याला कदाचित लोक जाणता म्हणत असतील, यापेक्षा दुसरी गोष्ट मला दिसत नाही. आणि मी हे आयुष्यभर केलेलं आहे.
वा.
या देशातलं राजकीय हवामान तसंच कृषीचं आत्ताची परिस्थिती, राज्य सरकारने नेमकं काय केलं पाहिजे, इथपासून राफेल करार, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या सगळ्यावर आज मुक्तपणे शरद पवार साहेब बोलत होते. त्यांनी या आमच्या प्रेक्षकांसाठी जो वेळ काढला त्याबद्दल धन्यवाद.